हे बघा, या ठिकाणी हे BP मोजण्याचं मशीन आहे. हे ऑनलाईन आम्ही विकत घेतलं आहे. तर आपण आता ओपन करूया हे बॉक्स. हे बघा, हे अगदी छोटंसं क्यूट असं मशीन आहे. ओके, हे असं आहे, दिसतंय का तुम्हाला? इथे एक पाईप आहे आणि ह्या बाजूने हे असं आहे आणि यासोबत हे सेल आलेत ह्या मशीनमध्ये घालण्यासाठी असणार ते. तर आपण आता बघूया कुठे घालायचे ते. हे बघा, आणि या ठिकाणी पॉझिटिव्ह निगेटिव्ह इथे चिन्ह आहे, त्यानुसार ते घालायचं आहे. हां, ही निगेटिव्हची बाजू इकडे आणि पॉझिटिव्ह इकडे, अल्टरनेट असतं, निगेटिव्ह वरती आणि पॉझिटिव्ह खाली. तर आपण आता लावून टाकूया पटकन. हे बघा, हे आपण लावून घेतलेत सगळे सेल आणि आपण आता हे कवर बसवूया याला. हे बघा, बसवलं. आणि आता याच्यात बुक आहे, बघूया. ओके, या ठिकाणी एक बुकलेट पण आलेलं आहे. हे कसं वापरायचं ते मॅन्युअल बुक म्हणतात त्याला, तर ते आलेलं आहे. तर आपण आता यात बघूया कसं वापरायचं ते. मोबाईलमध्ये ॲप डाउनलोड करायचे आणि नाही केलं तरी चालेल, मोबाईलमध्ये ॲप डाउनलोड असंही तुम्ही वापरू शकता. तर या ठिकाणी आता आपण हा जो पाईप आहे तो यात लावूया. तर या ठिकाणी छोटंसं होल दिसतंय, त्यात हा फिक्स करूया अशा पद्धतीने. दिसतोय तुम्हाला?
तर आता मी तुम्हाला हे असं चालणार नाही, आपल्याला हे हाताला दंडाला लावायला पाहिजे आणि मग ते चालेल. तर मी आता घालते माझ्या हातामध्ये. हा जो पाईप आहे तो आपल्या दंडाच्या इथे खालीच्या दिशेला आला पाहिजे, कळालं? हा जो पाईप आहे तो आपल्या दंडाच्या खालच्या दिशेला इथे आला पाहिजे. तर मी आता हे घालते या ठिकाणी. तर तुमचं जर बाही वगैरे असेल टी शर्टची किंवा याची, तर ती वरती करून घ्यायची. तर या ठिकाणी आपण बसूया, टाईट करायचं आहे छानपैकी आणि हे असं बसवायचं आहे. चला आपण हे लावून घेतलेलं आहे. आपण आता हे दाबूया स्टार्टचं बटन. हे दिसतं ते का तुम्हाला नंबर्स? तर या ठिकाणी हे बघा आलेलं आहे 88 48. तर नॉर्मल जे असतं ते 120/80 असतं. तर या ठिकाणी माझं BP low आलेलं आहे, 88 48 असं आलेलं आहे. तर हा हात आहे ना असा ठेवायचा आहे आणि आपले पाय जे आहेत ते जमिनीला टेकले पाहिजेत. तर ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवायचा आहे. हा हात असा ठेवायचा आहे आणि पाय आपले जमिनीवरती टेकलेले पाहिजेत. तर कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ आणि कसं वाटलं तुम्हाला हे मशीन? तुम्ही घरच्या घरी म्हणजे तुमचं BP तुम्ही मोजू शकता आणि छोटंसं अगदी क्यूट आहे, तुम्ही प्रवासात पण कॅरी करू शकता हे. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा हा BP machine अनबॉक्सिंगचा व्हिडिओ नक्की सांगा.
तर हे बघा, या चित्रामध्ये दाखवलेलं आहे कसं लावायचं या ठिकाणी ह्या पानावरती, आणि ह्यावरती दाखवलेलं आहे आपला जो हार्ट असतो त्याच्या लाईनमध्ये हा हात असा ठेवायचा आहे. दिसलं तुम्हाला? हे बघा, जवळून दाखवते. या ठिकाणी माझा अंगठा आहे ना, हे पिक्चर. आणि झोपून जर करायचं असेल तर तुमचा हात अगदी असं सरळ ठेवायचा आहे आणि बसून करायचं तर हा हात असा ठेवायचा आहे, हा हात असा ठेवायचा आहे हार्टच्या लाईनमध्ये, हृदयाच्या लाईनमध्ये, आणि पाय जमिनीवरती टेकून ठेवायचे आहेत. ओके, हे बघा, आता माझ्या मोठ्या मुलाचं BP मोजूया आपण. चला, हातात घाला, नाही डाव्या हातात घालायचं,
काय?
लेफ्ट हँडमध्ये. चला, लेफ्ट हँडमध्ये घालायचं.
कुठं घालायचं ते?
आणि अर्धा इंच ते 1 इंच याच्यापासून वरती, एल्बोच्या वरती अर्धा इंच ते 1 इंच.
कुठं?
ओके, टाईट, हां टाईट लावायचं
टाईट पाहिजे का कसं पाहिजे? हं.
ते. अरे नाही, हा पाईप समोर पाहिजे बाळा, खाली आलं बाळा, वरती करा. गॅप पाहिजे अर्धा ते 1 इंचचं इथे. चला चला, इथे लावलंय आता मोठ्या मुलाला. तर आपण आता स्टार्ट करूया हे. चला, उलट आहे ना हे, आता फिरवून घेऊया आपण. चला, याचं 119 67 आलेलं आहे, नॉर्मल आहे BP याचं. ओके, तर असं आहे हे मशीन BP मोजण्याचं. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.